नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच युट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती घनसांगवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नेरपूर सुपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे अडुसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार एकशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार पाचशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकोणतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार पाचशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार आठशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार दोनशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेराशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. अकोट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चार हजार एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार सातशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकोणीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक चारशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सव्वीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक दोनशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक एक हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक दोनशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक आठ हजार तीनशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक एकशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक चारशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक चारशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल.
तुळजापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक पाच हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक एक हजार शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक चौदाशे सदतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल.